माझ्या मूळ घरावरती नंतर माझ्या हॉटेलवरती माझ्या बंधूंच्या घरावरती चार पाच पथकं आलेली आहेत त्यांच्या माध्यमातून चौकशी सुरू आहे आणि मला आत्ता मिळालेल्या माहितीप्रमाणे माझ्यावरती गुन्हा दाखल त्यांनी केलेला आहे एक गोष्ट दुर्दैवाची सांगू इच्छित आपल्याला की माझ्यावरती गुन्हा दाखल करा कारण मी एक लोकप्रतिनिधी आहे त्यांच्या दृष्टीने मी काय गुन्हा केला असेल राजन सावी काय आहे कसं आहे हे माझ्या कुटुंबाला माहिती आहे माझ्या पक्षाला माहिती आहे माझ्या जनतेला माहिती आहे माझ्या मतदारसंघाला माहिती आहे परंतु मी हे करत असताना ह्या पोलिसांच्या माध्यमातून ह्या सरकारच्या माध्यमातून माझ्या पत्नीवरती आणि माझ्या मोठ्या मुलावरती गुन्हा दाखल केला ही अक्षरशः खेदाची आणि दुर्दैवाची गोष्ट आहे आणि मग निश्चितपणे भविष्यामध्ये त्याचे परिणाम ह्या सरकारला भोगावेच लागतील हे माझं मत या ठिकाणी आहे नाही अजून चौकशी चालू आहे माझं कुठे त्यांनी अजून स्टेटमेंट घेतलं नाही आहे माझ्या कुटुंबाचं घेतलं नाहीये चौकशीच्या आधारे पुढे आता ते माझ्याकडनं माहिती घेतील असं मला वाटतं काय विचार हो शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सतत माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहे आणि हे जेव्हा समजलं तर तातडीने मला शिवसेना पक्ष साहेबांच्या मोबाईलद्वारे मला फोन आला आणि विचारपूस केली आणि बोलले राजन तुझ्या पाठीशी संपूर्ण शिवसेना महाराष्ट्र आहे मला सांगितलं मला अभिमान निश्चितपणे या ठिकाणी आहे गुन्हा दाखल झाला म्हटल्यानंतर दा अटक होणारच आहे पण त्या अटकेला घाबरत आहे अटकेला घाबरणारा हा बाळासाहेबांचा सैनिक नाही लक्षात एकशे टक्के मला प्रश्न पडलाय की तिथं एकशे अठरा टक्के जादा संपत्ती माझ्याकडे आहे आता आमच्यावरती एवढं कर्ज आहे ते कर्ज फेडण्यास त्यांच्याकडे पैसे मागतो आता सरकारकडे आणि ते तर पडतील आतापर्यंत कधी मी घाबरलेला नाही आतापर्यंत शिवसेनेच्या आंदोलनामधून मी उभारलेला कार्यकर्ता आहे तर मला काही नवीन नाहीये आणि मला माहिती होतं की ह्या घटना घडणार आहेत माहिती म्हणून सांगतो की ए सी बी अधिकाऱ्यांची जी पावलं रत्नागिरीमध्ये पडत होती त्याची इतंभूत माहिती माझ्यापर्यंत पोचत होती रत्नागिरीच्या अल्पा हॉटेलमध्ये ही मंडळी उतरली तिथून त्यांनी माझ्या सर्व ठिकाणची चौकशी केली आणि आज माझ्या निवासस्थानी ते येणार हे मला माहिती होतं आणि मी निश्चिंत आहे माहिती आहे त्यांची कारवाई ती करू दे माझा विश्वास माझ्या जनतेवरती आणि माझ्या बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव सर्वती आहे त्याच्यामध्ये चुकीचं घडलं असेल मी शिंदे गटामध्ये आलो नसेल त्यांच्याबरोबर गेलो नसेल म्हणून माझ्यावरती राग काढला असेल तर माझ्यावरती तुम्ही गुन्हा दाखल करा अटक करा मला जेलमध्ये घेऊन काही करा पण माझ्या पत्नीला आणि माझ्या मुलाला आजपर्यंत तुम्ही गुन्हा दाखल करतायत हे साफ चुकीचं तुम्हाला जनता आणि आम्ही सोडणार नाही ही आमची भूमिका आहे हे काय सांगायला पाहिजे शिंदे गटामध्ये आम्ही जात नाही जात नाही म्हणून दबाव पण दबावला पिक घ्यात नाही पण हे असे आम्ही लेखी सैनिक नाही बाळासाहेबांचे सैनिक आहोत लक्ष